नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आयुष्यात कधीही काहीच कमी पडणार नाही. तुम्ही या गोष्टी करायला सुरू केल्यात, या गोष्टी तुमच्या जीवनात तुम्ही आत्मसात केल्यात आणि दररोज तुमच्या जीवनात रोजच्या आयुष्यामध्ये या गोष्टी तुम्ही करत राहिलात तर नक्कीच तुमच्या आयुष्यात सुद्धा कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. आणि माणसाला काय हवं असतं? सुख, आनंद, आरोग्य आणि जेही कमवतोय, जेही खातोय, जेही मिळतंय त्यामध्ये समाधान. बस या गोष्टी जर ज्या व्यक्तीला मिळाल्यात त्याला मग आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. म्हणून तुम्ही देवाकडून काही मागणार असाल तर पैसा, गाडी, बंगला हे मागू नका. देवाकडून काही मागायचं असेल तर सुख मागा, आनंद मागा, शांतता मागा, आरोग्य मागा आणि समाधान मागा. जेही कमवतोय, जेही खातोय, जेही आपल्याला मिळतंय, आपण घेऊ शकतोय, त्यामध्ये आपण समाधानी राहायला पाहिजे. आणि त्यासोबतच तुम्ही काही गोष्टी रोज करायला सुरुवात करा, ज्याने आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न राहतील. मित्रांनो, दररोज देवाचे नाव घ्यावे, देवाचे नामस्मरण करावे. आणि असं कुठेच लिहिलं नाहीये की देवासमोरच बसून माळेनेच तुम्हाला नाव घ्यायचे आहे किंवा नामस्मरण करायचे आहे. नाही, तुम्ही चालत आहात, काही काम करत आहात, प्रवास करत आहात, रोजच्या धावपळ करत आहात, तर तिथेही तुम्ही मनातल्या मनात Shree Swami Samarth, Shree Swami Samarth किंवा दुसऱ्या तुमची जीही देवावर श्रद्धा आहे, भक्ती आहे, त्या देवाचे, त्या गुरूंचे नामस्मरण तुम्ही करू शकतात. त्यानंतर घरात रोज पूजापाठ नक्की करावा. सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लावावी, आरती करावी, हे नक्की करावं, कारण याने दैवीय शक्ती आणि सकारात्मकता आपल्या घरात नांदत असते. मित्रांनो, तिसरं खूप मुख्य आहे ते म्हणजे मांसाहारापासून लांब राहा आणि व्यसनी माणसांनी लवकरात लवकर व्यसन सोडून द्यावे. मांसाहार सुद्धा सोडावं. जोही माणूस शुद्ध आहे, शाकाहारी खातो, त्याच्यावर देव नक्की लवकर प्रसन्न होतो. मित्रांनो, घरात स्वच्छता ठेवा, कारण ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्ये राहू केतू नकारात्मकता नसते, त्या घरामध्ये सुख समृद्धी आणि लक्ष्मीचा वास असतो. मित्रांनो, कोणाचा कधीही अनादर करू नका. मग ती व्यक्ती लहान असू द्या, मोठी असू द्या, नाही, तुम्ही कोणाचाच अनादर करायचा नाहीये. मित्रांनो, आपल्याला जमेल तेवढं गरजू लोकांना दान करा, अन्न दान करा, जेही तुमच्याकडून करता येईल, कपडे दान करा, पाणी द्या, अन्न द्या, जेवण द्या, असं तुम्ही दान करायचंच, मागे पुढे बघायचं नाही. तुमच्याकडून जेही होईल, तुम्ही जे देऊ शकतात ते दान नक्की करावा. आणि न चुकता एकदा तरी घरात सत्यनारायणाची पूजा नक्की करावी. सहा महिन्यातून एक वेळेस किंवा वर्षातून एक वेळेस असं सत्यनारायणाची पूजा करावी, कारण सत्यनारायणाची पूजा केल्याने घरातल्या प्रत्येक वस्तूचे, धनधान्याचे पूजन होत असते, आपल्या घराचे पूजन होत असते आणि त्यामुळे सत्यनारायण भगवान प्रसन्न राहतात, सुख समृद्धी ऐश्वर घरात नांदते. तर नक्की या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात करा. तुमच्याही घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही, आयुष्यात कसली कमी राहणार नाही. Shree Swami Samarth.